नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या पीक पाणी शेतीविषयक माहिती देणाऱ्या वाहिनीवर तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की गहू पीक आणि गहू पिकाच्या वाणांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर शेतकरी मित्रांनो, गहू हे जगातील एक प्रमुख अन्नधान्याचं असं पीक आहे आणि त्याच्या लागवडीचे क्षेत्र व उत्पादन इतर अन्नधान्यांच्या पिकापेक्षा अधिक आहे. जगातील निम्म्या लोकांच्या पोषणामध्ये गव्हाला हे प्रमुख स्थान जे आहे ते आहे आणि यापासून अन्नधान्याचा पुरवठा देखील आपल्या देशामध्ये भरपूर प्रमाणात होतो. त्याचबरोबर गहूसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या देशामध्ये लागतं. गहू विशेषतः उत्तर आणि दक्षिण समशीतोष्ण कटिबंधातील प्रदेशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पिकतो. जगातील पेरणीसाठी जे काही सुधारित वाणं जे शेतकरी वापरतात त्यानुसार त्यांचं उत्पादन प्रति हेक्टरी मोठ्या प्रमाणामध्ये वाढतं. पेरणीसाठी गव्हाच्या सुधारित वाणांचा वापर जर आपण केला आणि मशागतीच्या नवीन तंत्रज्ञानाचा जर अवलंब केला तर आपलं प्रति हेक्टरी उत्पादन गव्हाचं हे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते वाढू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला गहू पिकाचा लागवड करत असताना योग्य वाणांची निवड करणे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामध्ये आपण जर वाण बघितले तर त्यामध्ये सरबती वाण, फुले समाधान, त्र्यंबक, तपोवन, MACS 6222, MACS 6478 हे गव्हाचे वाण आहेत आणि हे वाण शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचं हेक्टरी उत्पादन, प्रति हेक्टरी उत्पादन वाढवून देतात. त्यामुळे सुधारित वाणांची आपण निवड करणे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यातल्या त्यात फुले समाधान हे जे वाण आहे ते हे वाण उशिरा पेरणीसाठी खूप चांगलं आहे. त्यामुळे या वाणाची शिफारस बागायती उशिरा पेरणीसाठी करण्यात आलेली आहे. तर उशिरा पेरणीसाठी आपण AKAW 4627 हा वाणसुद्धा वापरू शकतो. पाण्याची उपलब्धता कमी प्रमाणात असल्यास आपण NIAW 1415 म्हणजेच नेत्रावती व HD 2987 म्हणजेच पुसा बहार या सरबती वाणांची देखील आपण लागवड करू शकतो. त्याचबरोबर बन्सी बक्षी वाण हे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये गव्हाचं वाण जे आहे ते लागवडीसाठी वापरलं जातं. NIDW 295 म्हणजेच गोदावरी हा बक्षी वाण आहे. म्हणजेच बन्सी बक्षी वाणमध्ये NIDW 295 Godavari हा एक वाण आहे आणि बागायती वेळेवर पेरणी करण्यासाठी हा वापरायचा आहे. MACS 4028, MACS 4058 हे सुद्धा बन्सी बक्षी वाण म्हणून प्रसिद्ध आहेत. त्याचबरोबर आपल्या इथले शेतकरी बरेच जण खपली गव्हाचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वापर करत असतात पेरणीसाठी. तर खपली गव्हाची लांब अरुंद दाणे असतात आणि सामान्यतः याचा वापर रवा, खीर आणि नाश्त्याच्या पदार्थ तयार करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये खपली गव्हाचा वापर केला जातो. यामध्ये आहारतंतूचं प्रमाण इतर गव्हाच्या तुलनेत जास्त असतं आणि खपली गव्हाच्या खाद्यपदार्थामध्ये ग्लायकॅमिक निर्देशांक कमी असतो, ज्यामुळे त्याला मधुमेहाच्या रुग्णांच्या आहारामध्ये समाविष्ट केलं जातं. खपली गव्हाचं वाण जर आपण बघितलं, त्यामध्ये MACS 2971 हे वाण जे आहे ते चांगल्या प्रमाणामध्ये खपली गव्हाचं उपलब्ध होतं आणि त्याप्रमाणे आपल्याला हेक्टरी उत्पादन चांगलं मिळतं. त्याचबरोबर नवीन जे वाण आहेत त्यामध्ये फुले समाधान बहुगुण गहू वाण म्हणजेच NIAW 1994. तर हे वाण जे आहे ते 2016 साली जे आहे ते विकसित झालेलं आहे. हे महाराष्ट्रातील बागायती क्षेत्रात वेळेवर म्हणजेच 1 ते 15 नोव्हेंबर, तसेच जर उशिरा बघायचं झालं तर 15 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर पेरणीसाठी सरबती गव्हाचा समाधान म्हणजेच NIAW 1994 हा वाण प्रसारित करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील बागायत क्षेत्रात वेळेवर किंवा उशिरा असा दोन्ही कालावधीत पेरणीसाठी NIAW 1994 सरबती गव्हाचा हा एकमेव असा वाण आहे. वेळेवर पेरणीखाली उत्पन्न 46.12 क्विंटल हेक्टर, तर उशिरा पेरणीसाठी उत्पन्न 44.23 क्विंटल हेक्टर एवढं मिळतं. तर तपोवन MACS 6222, NIAW 34 व HD 2932 या तुल्य व प्रचलित वाणापेक्षा सरस आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे वाण अतिशय चांगले आहेत. ह्या वाणानुसार जर आपण योग्य लागवड केली आणि योग्य काळजी घेतली तर निश्चितच आपल्याला चांगला फायदा मिळू शकतो. तांबेरा रोगास तसेच मावा किडीस देखील प्रतिकारक्षम आहे. त्याचबरोबर टपोरे व आकर्षक दाणे आणि 1000 दाण्याचे वजन हे साधारण 43 ग्रॅम, प्रथिनांचे प्रमाण यामध्ये 12.5 ते 13.5% इतकं आहे. तर अशा प्रकारे हे वाण आहे. त्याचबरोबर फुले सात्विक हे सुद्धा चांगल्या प्रकारचं वाण जे आहे ते आहे.
फुले सात्विकलाच NIAW 3170 असं देखील म्हणलं जातं. NIDW 19 AIDW 1149 हे सुद्धा चांगल्या प्रकारचं वाण जे आहे ते गव्हाचं आहे. तर हे वाण जर आपण योग्य काळजी घेऊन, योग्य त्याची निगा राखून जर लागवड केली तर निश्चितच चांगल्या प्रकारचा फायदा आपल्याला मिळून येऊ शकतो. पेरणीच्या वेळेनुसार सुधारित वाणांचा अवलंब केल्यास निश्चितच उत्पादनामध्ये वाढ होते. पेरणीची वेळ: संरक्षित पाण्याखाली घेण्यात येणाऱ्या गव्हाची पेरणी ही साधारण 1 ते 10 नोव्हेंबरमध्ये आपण करू शकतो. बागायती गव्हाची वेळेवर पेरणीची योग्य वेळ म्हणजे नोव्हेंबरचा पहिला पंधरवडा हा आहे. या कालावधीत पेरणी केल्यास गव्हाचं उत्पादन चांगल्या प्रमाणात येतं. बागायती गव्हाची पेरणीसुद्धा उशिरा करता येते, परंतु वेळेवर पेरणी केल्यापेक्षा गव्हाच्या उत्पादन कमी येतं. त्याचबरोबर गव्हाची पेरणी 15 नोव्हेंबरनंतर उशिरा केल्यास प्रत्येक पंधरवड्यास हेक्टरी 2.5 क्विंटल उत्पादन कमी येतं व त्यामुळे 15 डिसेंबरनंतर पेरलेले गव्हाचे पीक फायदेशीर ठरत नाही. ह्यासाठी आपल्याला वेळेवर पेरणी करणे अतिशय महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती जर चांगली वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.